From government hospital.
सरकारी दवाखान्यात पैदा झाली आणि रॉयल एंट्री म्हणून राहिली का?
मला पैदा करून उपकार नाही केले, शौक केला तुम्ही. बेबी, मला तू लय आवडती.
मला तू बी आवडतो.
मी बी? म्हणजे अशी किती जण आवडते तुला?
अरे फक्त तूच आवडतो.
मी तुझ्यावर लय प्रेम करतो.
माझ्यासाठी काय करू शकतो तू?
मी तुझ्यासाठी जीवन संपू शकतो.
संपव बर का?
संपवलं.
अरे मग तू मेला काहून नाही?
अव जिपरे, मी असं थोडी म्हणलं मी मग जीवन संपवीन. मी फक्त म्हणलं जीवन संपवीन, कोणाचं संपवीन हे नाही म्हणलं. म्या मुंगी मारली, तिचं जीवन संपवलं म्या.
तू ना मावा अजय देवगण आहे.
तुला काय येऊन अजय देवगण वाटतो मी?
केसाहून.
म्हणजे?
तो या केसावर कोणातरी इमल खाऊन थुकेले ना, म्हणून बोलो जुबा केसरी.
खेपडे, तू बी माझ्यासाठी सिंगर आहे.
अय्या खरंच? कोणती?
रानू मंडल.
बेबी, तुला एवढा राग काहून येतो?
मी जास्त तिखट खातो म्हणून.
बेबी, आपलं जर लग्न झालं तर?
जान, आपलं जर लग्न झालं तर मी 6 महिन्यातच तुझ्या मांडीवर आपले 2-3 लेकरं खेळवीन.
मेंटल, मी पोरगी आहे, कुत्री नाही 6 महिन्यात जांदाला.
अब तू गया बेटा, अब तू गया देख.
बेबी, आपल्या पोराचे नाव काय ठेवशील?
अजय विजय.
नाही व, नाव असं पाहिजे जे तोंडातून गपकन निघलं पाहिजे.
तू सांग मग काय ठेवायचं तर?
यू छू हे ठेवू.
पोरं पैदा करणे कुत्रे मांजर नाही.
अहो पण आवाज द्यायला किती सोपं आहे, यू यू छू छू.
अरे तू काचकुल्या खाऊन मोठा होईल का मेंटल?
बेबी, तो घरच्यानं आपल्या लग्नाला विरोध केला तर?
मग तू मला पळून घेऊन जाय.
पळून नेला असतं, पण पोलीस आले सापडल्यावर पोराला जास्त मारते पोलीस.
बेबी, तू माझ्यासाठी मार नाही खाऊ शकत?
मी खातो मार आणि जातो जलात, आणि तू पाय दुसरा दगड्या.
अरे मी तुझ्यासाठी जीव देऊ शकते.
अव मी तुझ्यासाठी माझ्या बापाची सगळी जमीन तुझ्या नावावर करून देऊ शकतो, भले माझा बाप भिकारी झाला तर चालन. त्या जिपरीसाठी आम्हाला भिकारी करतो का?
झिपरी नाही मी, आधुनिक काळातली हेमा मालिनी मी.
चोपल्यावर जिपरे, मोकार पोरीच्या नादी लागला का?
मोकार नाही मी, मी फक्त 5 बॉयफ्रेंड आहे.
तू थांबले फोन. मला वाटलं मग पोरग लय गुन्ह्याचं आहे, बीडीची पुडीची तलप नाही माझ्या पोराले, पण पोरग तर खानदानाचं नाव डुबवून निघलं. अव मॉम, तू समजू राहील तसं काही नाहीये, मला शिकू लागा. थांबतोय, बापाला सांगते. मग डॅडी नको सांगू, मग बाप माणूस नाही जल्लाद आहे, मला जित्तनी सोडणार, उलट टांगून मारल. हे तुला त्या जिपरीच्या नांदी लागायच्या आधी समजायला पाहिजे होतं. पोरग गेलं ना आपल्या हातातून. काय झालं? त्या दिवशी जर तुम्ही मूड मध्ये नसते तर अशा अवलाद पैदा नसती झाली. अव झालं काय ते तर सांग. रावल्या कोणत्या तरी पोरीच्या नांदी लागला, खानदानाचं नाव डुबवलं पोरानं. तो या लाडामुळे झालं हे सगळं. मी तर दररोज पोकळ बांबूची सर्व्हिस द्यायला त्याला. तो पोरीला म्हणी मी माझ्या बापाची सगळी जमीन प्रॉपर्टी तो नावावर करून देतो. मी माझ्या भावाची जमीन हडपून शेत वाढवलं, लोकांचे बांध कोरून जमीन मोठी केली, आणि ह्यो आरामखोर 1.5 दिवसात याला पोरीवर मी प्रॉपर्टी उडवतो का? मला तर वाटतं त्या पोरीला काहीतरी खाऊ घातलं याला.
मग एका चापटीत सगळं खायला ढर ढर हागन जो बोल त्याला. राहुल राहुल राहुल्या काय हे मी काय ऐकू राहिलो? मला काय माहित तुम्ही काय ऐकू राहिले तर. कोणत्या पोरीच्या नादी लागला तू? डाडी आता येरी तुम्हाला माहित झालं तर खरं सांगूनच टाकतो. खरं काय खरं लवकर सांग. मग एका पोरीवर प्रेम आहे, दो दिल एक जान आहे आम्ही. मी तिच्यासाठी जीव बी देऊ शकतो, ती देऊ शकते का नाही काही माहित नाही. अरे येड्या, खरं प्रेम म्हणजे एक भ्रम आहे. अच्छे दिन आएंगे यो भी तर एक भ्रम आहे, पण तिचं माझ्यावर खरं प्रेम आहे. अरे मंदबुद्धी, चायनाच्या वस्तू आणि 2 दिवसाचं प्रेम हे जास्त दिवस टिकत नसतं. लहानपणी आम्ही बी युरियाला साखर समजत आहे, तेव्हा अक्कल नव्हती तुम्हाला म्हणून युरियाला साखर समजत आहे तुम्ही. मी अक्कल काढतो का रामकोरा? मला तर वाटतं काहीतरी जादू टोना केला त्या शरणीना माया पोरावर. अरे चांगली खपसुरत पोरगी पाहून लग्न लावणार होतो तो यावर्षी. मला नाही पाहिजे चांगली पोरगी, मला भांडकुदळ पोरगी पाहिजे, मारहाण करणारी. डेंजर बायको असली की गावातले लोक आणि पाहुणे रावळे जास्त घरी येत नाही. चांगली गुंडीन पाहायला वाटतं तो.
काय झालं कहून दांगडो चालू एवढा?
बाबा यानं लपड केलं, एका पोरीच्या नांदी लागला यो.
करे नातू, मै सगळी इज्जत मातीत घातली तो.
अहो तुम्हीच मातीत जायचा टाइम आला, मासनात गौऱ्या गेला तुमच्या, तुमचीच माराची वाट पाहू राहिलो मी. बाबा आता सनी याला उलट टांगून मारतो मी.
थांब रे, मी समजून सांगतो त्याला. नातू, असं काय त्या पोरी जे बाकीच्या पोरी मध्ये नाही?
अहो मग खरं प्रेम आहे तिच्यावर, मी तिच्यासाठी तुम्हाला बी निपटू शकतो. तुम्ही जर आमच्या मदत आली तर तुमचा काटाच काढतो.
माया पुढचा भोंगळा मला धमकी देऊ राहिला का? तो या बापाचा बाप आहे मी, पाय तो कसं लग्न करतो तू त्या पोरी संग.
काय करता तुम्ही?
नसबंदी करून आणीन तुई ना रहेगा बास ना बजेगी बासुरी.
राहुल तुला भेटायला बोलवलं. कोण अरे? तो राहुलचा एक फेवरेट मित्र आहे, कॉलेजवर भेटायला बोलवलं त्यानं याला. फेवरेट मित्र? फेवरेट म्हणजे दो दिल एक जान आहे दोघं लगे. इकडे ये ना बाळा तू थोडस. काय या घाबरानच बिघडवलं राहुल्याला. काय रे सगळं माहित झालं गेलं. अरे मायावर पडणार होती भीती, बरं झालं तो आला, तो यावर पडली. अशा टायमाला मीच काऊन पुढे जातो काय माहित. या खेकड्यामुळे बिघडलं मग पोरग, नाही तर किती मस्त अभ्यास करायचा आहे. अव या खेकड्याचं खानदानच बिघडेले आजा पंजा बसून.
याचा बाप बी तसाच आहे.
माझ्या बापानं काय केलं?
आता परवा तमाशातल्या बाया ना तो बापाला धरून आणलं, माझ्या डोळ्यानं पाहिलं म्या.
तुम्ही तमाशामध्ये भजन म्हणायला गेलते का? मी म्हणत आहे तरी या खेकड्या संग राहत जाऊ नको. मी आणतो सांगतो तुमच्या पोराला त्या पोरी मग हिंडाचं चुम्मा चाटी करायचं. चुम्मा चाटी बी व्हायला घ्यायची नुसती चुम्मा चाटी. अहो दोनदा बाबा वाता वाता राहिले तुम्ही.
श्याम्या, सगळी कुंडली खोलतो का मी आता? सगळी थोडी खोलली म्या. त्याला हे तरी माहितीये का पोरीवाल्यानं तुझ्यावर बलात्काराची केस टाकली म्हणून? वा रे वा आवल्यात. खरे, मी तर तुला लय भोळा समजत होतो, पण तू आता शांतीत क्रांती केली. मला वाटलं नव्हतं मग पोरगा असं निघन म्हणून. मावशी, त्यांना प्रेम केलं, काही गुन्हा नाही केला. म्या पाहिलं तिचं दुःख, म्या पाहिले त्याला 30-35 पोरीसाठी लढताना. श्याम्या, मावा जीव गेला एवढी शांती भेटेन का तुला? अरे जब प्यार किया तो डरना क्या, बापने मारा तो रडना क्या. अरे खेकड्या, जेव्हा ह्यो त्या पोरी मांग फिरत होता तेव्हाच तो आम्हाला सांगितलं कोण नाही? तुम्हाला बी पटवायची होती काय ती? अरे शंगुळ्या, तवाच त्याच्या नाग्या दाबल्या असत्या मी. अहो हवा पाणी दुपट प्रेम याला कोणी रोखू नाही शकत.
यो खेकड्या मला पहिल्यापासून पसंत नाही.
पसंत असतो तर माझ्या संग लग्न लावलं असतं का?
दलिंद्रिया, तोयामुळं माव नातू बिघडला.
ती काडी घुसन माझ्या डोळ्यात. मी थोडी म्हणलो त्याला लपडे कर म्हणून. अरे काट्या, काय केलं तो हे? चार लोक नाव ठेवून आम्हाला. लोकांचा काय विचार करायचा आहे? लोक देवाला बी नाव ठेवते. जो समाज हजारो आत्महत्या सहन करू शकतो, पण एक प्रेमी आणि सहन करू शकत. आणि कोणत्या चार लोकांचा विचार करू राहील तू? माणूस जेव्हा दवाखान्यात भरती राहतो तिथे नाही येते चार लोक. म्हणजे करा लपडे, घाला आमची इज्जत. दादी, तुम्ही एकदा त्या पोरीला भेटा पहा, तुम्हाला सगळ्याला आवडतच ती. जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला. अरे शानिया, मेली का ती असं म्हणून राहिला तर? बर, तू म्हणतो ते एकदा भेटू तिला, बोलू तिला घरी. आताच बोलू तुला लगे. परी हुमे येऊ का? या ना वहिनी, बसा ना, तुमचंच घर आहे. झाली लगे वहिनी, मग मी बी सासू आणि हे सासरे झाले असन.
आणि मी आजन सासरा.
बाबा आहे ना चंद्राचा तुकडा.
हे तर कोळशाचं ढेकूळ आहे.
बाई, तू तोंड धुवून नाही आली का घरून? बाबा चेहरा तसा आहे, डार्क स्किन आहे बाई, म्हणजे काळीच आहे तू. मॉम, अपमान करायसाठी बोलत तिली का? काय म्हणलं तिला मी? एवढा राग आला तर आतापासून तिच्या पुढे पुढे करू आडवं बोलू राहिली वा. मेल्या, तुला कॉलेजला शिकायला पाठवलं होतं का बिगडेल पोरीच्या नांदी लागायला पाठवलं होतं? बाई, तुला स्वयंपाक जमतो का? आपल्याला नाही जमत ते. भूक लागली की ऑनलाईन पिझ्झा बर्गर बोलवते मी. पोरी, तुझी जन्मतारीख काय आहे? आपली रॉयल एंट्री होईल 33/13/2007 फ्रॉम गव्हर्नमेंट हॉस्पिटल.
सरकारी दवाखान्यात पैदा झाली आणि रॉयल एंट्री म्हणून राहिली का?
बाबा, तुम्ही मोठे म्हणून चूप आहे मी, नाही तर अशी शिवी फेकून मारली असतील तुम्हाला. तो माय बापाला बी असंच बोलती का तू? माया माय बापाचा तर डायरेक्ट तोंडावर अपमान करते मी. मला पैदा करून उपकार नाही केले, शोक केला तुम्ही असं म्हणते मी त्याला डायरेक्ट. लग्न झाल्यावर तर सासू सासऱ्याचा मान सन्मानच करणार नाही तू. सासू सासऱ्याला तर काळ्या पाण्यावर कापीन मी. खरे मेल्या, याच्यासाठी गेलता तू कॉलेजला? अव मॉम, भोळी ती, ती फक्त असं बोलती, करत नाही. आमचा काटा काढणार बी असंच म्हणतो, भोळी आहे ती. काटा कसा काढन, मी नाही आहे का? आधी तो काढन. श्याम्या, शानपणा करू नको जास्त हो.
तुले काय दलिंदर पोरगी आवडली री?
अय म्हाताऱ्या, 40 का खर्रा खारा मेरे को शानपणा शिकारा. तो आप पहिला गेम करीन मी.
गेम म्हणजे काय करशील तू मले?
तेरा तो गेम बजाना पडेगा.
मले ही पोरगी कशी चालत नाही.
अहो बाबा, तुम्हाला नाही करणं, तुमच्या नातवाला करणं ती.
हे पाय श्याम्या, माशीच्या पिल्लाला पावालं आणि बाबालं पुढचं समजून जाय तो आता. ही पोरगी आमच्या घरात कशी चालत नाही.
मी हिच्याशिवाय कसा जगू शकत नाही. मर मग आताच, मी दुसरा फायदा करतो. अरे असं काय या पोरीत? मी माझ्या नजरेच्या एका वारानं सगळ्याला घायाळ करून पाडते. मले मुतखडा वैले पाड बर का.
मले बी मुळे धुवायले मग बी कोंब पाड बर का.
अरे पोट्या, आज लोक आपल्या खानदानात कोणा लव्ह मॅरेज नाही केलं. जे काम आपल्या खानदानात आज लोक कोणी नाही करू शकलं ते मी करीन मी. एवढं छाती फुगून सांगू राहिला जस की तीरच मारला तो. अरे दलिंद्रे, आमचं नाव डुबवलं तो. मावशी, राहुलला काय बोलू राहिले तुम्ही? बाबांना बी जवानीमध्ये लय लपडे करेले.
खेकड्या लपड्या असे घरा लोक नाही आणली आम्ही.
बैरच्या बैरच मार खाऊन मिटवले तुम्ही आहे ना.
शानपणा करावं लाग जास्त.
पोरी, तो बाप काय करतो? देशी लवर आहे. म्हणजे बेवडा आहे. हा. अहो जिपरे, आमच्या खानदानात कोणाला दारूचा थेंब सुद्धा माहित नाही. माहित नाही तर माझा बाप सगळ्याला पिणं शिकून देईन. कवा तू इतकी मोकर झाली, तुझे मायबाप तुला काही म्हणत नाही का? म्हणते, पण मी एका कानानं ऐकते आणि एका कानानं सोडून देते. तो काही खाऊ घातलं का हो माया पोराला? म्याने खाऊ घातलं काही? तुमचंच पोरग माय मग फिरतं कुत्र्यावानी.
मोगैम्बो खुश हुआ.